ये शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव. ये शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव. ये पाच नंदीची वस्वारी देवाच्या दारात, पाच नंदीची वस्वारी देवाच्या दारात, देवाच्या दारात व शंभूच्या राऊळात, देवाच्या दारात व शंभूच्या राऊळात. ये शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव. ये गुप्तलिंग पड तरी शंभू जटाधारी, गुप्तलिंग पड तरी शंभू जटाधारी, शंभू जटाधारी व शोभे शिंगणापुरी, शंभू जटाधारी व शोभे शिंगणापुरी. ये शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव. ये बळी राजाचे होठान अमृतेश्वर, बळी राजाचे होठान अमृतेश्वर, अमृतेश्वर जणू इंद्राचा दरबार, अमृतेश्वर जणू इंद्राचा दरबार. ये शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव. ये चंद्रमौळी नीळकंठ पाहूया शंभूला, चंद्रमौळी नीळकंठ पाहूया शंभूला, पाहूया शंभूला व उमा शंकराला, पाहूया शंभूला व उमा शंकराला. ये शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, शिखर शिंगणापूरचा राजा मोठा महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव, मोठा महादेव व शंभू महादेव. ये अष्टलिंगाचा हो महिमा दक्षिण कैलास, अष्टलिंगाचा.
शहाजीराजे, तुम्हाला आजचा जो आपला दर्शन झालं शनी शिखर शिखर शिंगणापूरचं, ते कशा पद्धतीने वाटलं, कसं वाटलं, कसं झालं?
हम्म. माझ्या मनी नव्हतं, ध्यानी नव्हतं, पण तुम्ही म्हणल्यामुळं मग मी सुद्धा भावूक झालो आणि तुमच्यावर निघालो.
हा,
तुमच्यामुळं मला आज अ, शिखर शिंगणापूरचं दर्शन झालं.
ओके.
त्याच्याबद्दल अ, राजभाऊ, मारुती, सुनीलराव आणि सुदामराव चौघांचा मी आभारी आहे. तुम्ही मला आज शिखर शिंगणापूरचं दर्शन केलं.
आणि आम्ही म्हणल्याबरोबरच आमच्या शब्दाला किंमत देऊन तुम्ही आलात आणि आमचंही त्यामुळे दर्शन झालं.
असाच अ, हं.
योगायोग समजावा, योगायोग झाला आणि शिखर शिंगणापूरचं दर्शन झालं.
हं.
याबद्दल आज नेमकं एकादशीच्या मुहूर्तावर खूप छान वाटलं दर्शन करून आणि हे एक अफाट गर्दी हे अजून येतच आहे आणि आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत आणि अफाट गर्दी आपण पाहू शकता. आणि हे बाबा आम्हाला थोडे आडवे आले, परंतु त्यांनी हात करून आम्हाला थांबवलं होतं. आणि या घाटातून आता आम्ही बाहेर पडत आहोत आणि शिखर शिंगणापूर येथून आणखीनही आम्हाला जाऊ वाटत नव्हतं, परंतु गावाकडं जाण्याच्या ओढीने आम्ही निघालेलो आहोत. तर आपण पाहू शकता हा घाट, या घाटातून आम्ही निघालेलो. याबरोबरच आज आमच्याबरोबर श्री मारुती लाडाने, आमच्या गावचे पाटील सुनीलजी पाटील नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असतात आणि याबरोबरच सुदामजी झिंजाडे, शहाजीराजे झिंजाडे, मी Raj Zainjade. <laughs> आता आम्ही गावाच्या परतीवर निघालेलो आहोत. आपण पाहू शकता आणखीनही खूप भाविकांची गर्दी या ठिकाणी येत आहे. चला भेटू पुन्हा एकदा पुढच्या वर्षी. हर हर
महादेव, हर हर महादेव.
ही मुंगी घाट म्हणाले का?
नाही.
दोरी तर एवढी एवढी.